ahmednagar शहरातील पत्रकार चौकात आग लागल्याची घटना घडली आहे. पत्रकार चौकातील मायसिन दुकानाला भीषण आग लागून दुकानाचं मोठं नुकसान झालंय. अहमदनगर शहरातील पत्रकार चौकातील कोहिनूर प्लाझा बिल्डिंगमध्ये मायसिन दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागल्याची माहिती मिळतीये. तर घटनास्थळी तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाने आग आटोक्यात आणली असून या घटनेत सुदैवानं जीवितहानी झाली नसली तरी मात्र दुकानाचं मोठं नुकसान झालंय. प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, ahmednagar.
या ठिकाणी बंदूक घर जे आहे आणि लोकमत भवनच्या शेजारी त्या शटरला आग लागल्याची निरोप अग्निशमन विभागाला मिळाला होता. तर अग्निशमन विभागाला निरोप मिळताच अग्निशमन दलाच्या दोन गाड्या ह्या ठिकाणी आपण तात्काळ हजर केलेल्या आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. परंतु जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही बंदूक घर आहे ज्याच्यामध्ये त्यांनी काय मॅगझिन किंवा त्यांच्या एक्सप्लोजिव्ह गोळ्या असण्याची शक्यता नाकारता येत नव्हती. त्याच्यामुळे आम्हाला आतमध्ये जाऊन सर्चिंग करावं लागलं, परंतु आतमध्ये कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे. शेजारचा गाळा हा पूर्णपणे जळून गेलेला.
काय कितीचं नुकसान झालं असेल, काय असेल?
नुकसानीचा अंदाज आत्ताच सांगता येणार नाही, कारण पूर्ण जे ओनर आहेत किंवा जे मालक आहेत ते आल्यानंतर ते सांगू शकतील.
आग कशाने लागली, काय असं अंदाजा आला?
आग लागल्याचं निश्चित कारण सांगता येणार नाही, परंतु आता सध्या परिस्थिती जर पाहिलं तर इथच्या इलेक्ट्रिक्स वायरी वगैरे बाहेरच्या जळालेल्या दिसतात, फ्लेक्स बोर्ड जळालेले दिसतात, त्याच्यामुळे इथं कदाचित शॉर्ट सर्किट होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
त्याच्यात
पण ज्यावेळेस पूर्ण याचं इन्व्हेस्टिगेशन होईल त्यावेळेस त्याचं निश्चित कारण समोर येईल.
कोणाची जीवितहानी?
या ठिकाणी जीवितहानी झालेली नाही, मात्र मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालेलं आहे.